नमस्कार माझ्या लाडक्या ताईनो दादांनो, तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. अं, म्हणजे अं, एक दिवसाचा व्हिडिओ नाही घेतला कालचा बघा, कारण की मम्मीचं दुखत होतं त्याच्यामुळे व्हिडिओच नाही घेतला. तर आता मी निघालेली आहे आमच्या घरी पारनेरला. स्टँडवर आम्हाला जवळजवळ दीड तास झाला येऊन बसलोय, पण बसच लागा ना. तर चला बघू आता बस आली का निघणार आहे. हा आलेला आहे आम्हाला सोडवायला स्टँडपर्यंत. तिथून पुढं आम्ही आता निघणार आहे. चला भेटते तुम्हाला पारनेरमध्ये गेल्यावर. गेला चालू तर आता आम्ही पोहोचलो आहे सुप्यामध्ये.
हम्म, चालू आहे.
इतकी ट्रॉफिक होतं तर अं, पवार पवारवाडी पासून तर सुप्यापर्यंत इतकी गर्दी होती, इतकं ट्रॉफिक होतं. तर आम्ही कंप्लीट वीस मिनिटं आहे ना बसमध्येच होतो. आता सुप्यातून आम्ही निघालेलो आहे पुढं. तर आम्हाला आता थोडा टाइमच होणार आहे, तोपर्यंत आम्ही तुमच्या पप्पाला फोन पण करतो आता आणि अं, मग ते आम्हाला घ्यायला येतात. तर चला, ते कोणी नवीन आला असेल व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि मध्ये व्हिडिओ स्किप नका करू, पूर्ण बघा. अजून भाऊनी घेतलेली साडी तुम्हाला पूर्ण बघायची आहे. तर चला तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते भाऊनी घेतलेली साडी माझ्या अंगावर आहे बघा कशी आहे. हा ब्लाऊज पण मी शिवलाय बघा. तर घरी गेल्यावर पूर्ण दाखवते तुम्हाला साडी पण अंगावरती पूर्ण आखी. तर बघा आत्ताच आम्ही आले, तर मोकार गर्दी होती त्याच्यामुळे आम्हाला लय टाइम झाला बघा. ही साडी भाऊनी मला घेतली, कशी मला कमेंट मध्ये सांगा. अं, तर घेताना माझ्या पस पसंतीवरच घेतलेली आहे. तर बघा कशी आहे. आणि आज आमच्या हिरा मावशी पण आलेल्या आहे दैठण्यावरून. तर बाबांची बहीण आहे आमच्या, त्या ववाळणार आहे बाबांना.
बहीण काय ती मरची
सतरा पंप मारले सोळा मी एकट्याने पाणी आणून.
तुम्ही कामाचे आहेत ना त्याच्यामुळं.
आणि तो हे नव्हतं बरं काय.
हा.
फोटो काढा का त्यात?
दिवा इजला होता ना.
दिवा
दिवा येईल होते.
दिवस नव्हता लावला माझा.
आता ब- परत तिथं उभे राहते. मग
पाण्यात तर.
हा, पाण्यात पाण्यात टाकीत काय?
पाण्यात नाही करीत.
काढा फोटो दादा दादा मम्मी.
तर आता सगळ्यांचं जेवण झालंय, आता झाडून घ्यायचं राहिले, झाडून घेते आणि झोपायला जाते, कारण दिवसभर लय दमल्यावानी झालं आहे. ब्लाऊज शिवला आणि परत बसमधून पारनेरला यायचं दगदग झाल्यासारखं झालं थोडंसं, आणि बोर पण झालं नाही का. दोन तीन दिवस कसं असतं लहानपणापासून तिथं पण लहानचे मोठे झाले आणि मग नंतर शेवटी फरकच पडतो. माहेरी गेलं का तिथून निघू नाही वाटत, पण काय यावं तर लागतंच आहे. तर आता मला करमत नाही आहे, कारण की नाही का छकू पण नाही आली, त्याच्यामुळं मग करमत नाही आणि आईपासून परत दूर यायचं म्हणल्यावर मग थोडं हेच होतं. तर सगळ्यांचंच असं असतं. तर चला, झाली दिवाळी, झाली वावाळी झाली. आता आपलं उद्यापासून कामाला सुरुवात झाली. आता उद्याच्या दिवस नाही जाणार, परादेच्यापासून कांदे लागवड आपली चालू होणार आहे. तर मग तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला सांगा कमेंटमध्ये आणि तुमची दिवाळी कशी झाली तेही मला कमेंटमध्ये सांगा. तुमची वावाळी पण कशी झाली तेही मला कमेंटमध्ये सांगा. तर चला, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. तर चला, नं भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना गुड नाईट. सगळे मस्त राहा, स्वस्त राहा. तर चला, बाय बाय.